सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
हेच माझं खरं भांडवल आहे. मी कधीही आहे ना बाहेर एक आणि आत एक बोललो नाही. जे आहे ती स्पष्ट भूमिका मांडली. जे काही प्रश्न, ज्या काही अडचणी, जी काही भावना माझी आहे ना ती सगळी माझ्या हृदयामध्ये दाबलेली आहे. आज मला एकच करायचं आहे, माझ्या परिवाराला बरोबर घेऊन येणं, सक्षमतेने त्यांना परत एकदा दाखवायचं आणि मला दाखवून द्यायचं आहे की एखाद्या परिवाराला जर संधी मिळाली तर तो तालुका, जसा सासवडकरांनी दाखवून दिलं, काहीही नसताना या देशातलं सगळ्यात स्वच्छ नगरपालिका त्या ठिकाणी करायचं काम सासवडने त्या ठिकाणी केलं. अनेकांनी तोंडामध्ये बोटं घातली. आज माझ्या सासवडपासून 11 किलोमीटरवरती सिंगापूर गाव आहे. काही वेळेस मी गमतीने म्हणतो माझ्या लोकांना की सिंगापूरमध्ये माझे मित्र म्हणतात, अरे सिंगापूर म्हणजे तू कधी येणार आहे परदेशात? तो सिंगापूर नाही, हे माझ्या तालुक्यातलं सिंगापूर आहे. मला पुरंदर आणि हवेली तालुका हा त्या सिंगापूरसारखा ज्याची जगामध्ये ओळख आहे, स्वच्छ, भ्रष्टाचारमुक्त, एक चांगला, समृद्ध आणि सगळ्या कायद्याच्या कचेरीमध्ये राहून प्रत्येकाचा विकास करणारा अशा प्रकारचा तालुका पुरंदर हवेली मला त्या ठिकाणी करायचा आहे. आणि त्याच्यासाठी हा निर्णय मी त्या ठिकाणी घेतला आहे. आणि जे झालंय गेलंय ते परमेश्वराने ह्यावेळेस करेला एवढं पाणी आणलंय की मे पासूनच ते सगळं काही वाहून गेलेलं.
माझं काम स्वच्छ प्रामाणिक राहिलेलं आहे. मला भाजपसोबत जायचे, गुंडविरहित जायचे. नक्की तुमचा रोष कोणावरती आहे?
माझा रोष कुणावरती आहे हे मला वाटते माझ्या परिवारातल्या सदस्यांनी आपल्या सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि तो व्यक्त करण्यासाठी मला वाटते 16 तारखेची संधी आपण सगळ्यांनी मला त्या ठिकाणी द्यावी. आज
16 तारखेला किती प्रवेश आहे साधारण प्राथमिक स्वरूपात आणि त्यात पदाधिकारी किती आहे? म्हणजे आता मार्केट कमिटी असेल किंवा काय तुमचा कातळ दूध संघ असेल किंवा काय असेल, तर साधारण टेंटेटिव्ह काय त्याला म्हणतो आपण एक प्राथमिक स्वरूपात.
सर, आज मी संख्या सांगायला गेलो तर तोंडामध्ये बोट. आज आम्ही प्रवेशांची संख्या ऐका, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये जरी किती कटछाट केली, आपण माहिती असेल स्वर्गीय चंदूकाका जगतापांनी या पुरंदर हवेली तालुक्यामध्ये 385 पेक्षा जास्त सहकारी सामाजिक आणि शैक्षणिक संस्थांची स्थापना केलेली आहे.
नाही, प्राथमिक स्वरूपात आम्ही म्हटलं ना.
एवढा परिवार आमचा मोठा आहे की त्याच्यामध्ये किती काटछाट केली तरी 200-300च्या खाली आमची संख्या येत नाही. आम्ही प्रयत्न करतोय जेवढं कमी करता येईल, कारण आम्हाला कार्यक्रम जो आहे तो शॉर्ट स्वीट आम्हाला त्या ठिकाणी विचार ऐकायचे, आमच्या सर्व सहकाऱ्यांचे विचार त्या ठिकाणी द्यायचे, परिवाराचे विचार त्यांना द्यायचे, नवीन परिवारामध्ये जात असताना संवाद झाला पाहिजे. त्यामुळे आज आम्ही हा संवाद मेळावा घेऊन एकत्रितपणे निर्णय घेतलेला आहे आणि
पुरंदरमध्ये विमानतळ झालं तर संपूर्ण कायापालट होणार आहे, परंतु काही गावांचा विरोध आहे. या गावांच्या नागरिकांच्या किंवा ग्रामस्थांच्या जी काय समस्या आहेत ती आपण कशा दूर करणार?
ती दूर करण्यासाठीच तुमच्या लक्षात आलं का, माझ्याकडे सोल्युशन होतं, ते इम्प्लिमेंट 19-20 साली केलं पण होतं, आलं का लक्षात? पुन्हा एकदा काही सत्ता बदल झाल्यानंतर ते परत एकदा त्याच्यामध्ये राजकारण झालं, परंतु ते दूर करणार. विमानतळ पुरंदर तालुक्यामध्येच होणार. कुठल्याही प्रकारचं या तालुक्यातल्या एकाही व्यक्तीला पुनर्वसित व्हायची आवश्यकता पडणार नाही, कुणालाही कुणाचं गाव सोडायची गरज नाही आणि अतिशय पारदर्शकपणे सुखसमृद्धीने जो लँड माइन प्रोजेक्ट म्हणतो आपण तशा प्रकारचा एअरपोर्टचा प्रोजेक्ट झाल्यानंतर त्याच्या विकासाचं भागीदार होण्याचं भाग्य पुरंदर तालुक्यातल्या प्रत्येक परिवारातल्या व्यक्तीला त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. आणि म्हणूनच तो प्रोजेक्ट टेक्निकल, जॉग्राफिकल, फायनान्शियल ह्या सगळ्या ॲस्पेक्टवरती आम्ही प्रेझेंटेशनसाठी तयार केलेला आहे आणि मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे इतरांनी आमचा आवाज ऐकला नाही, परंतु ते निश्चितपणे तो आवाज ऐकतील आणि त्याच्यावरती योग्य तो निर्णय घेतील.
मग आपण भाजपमध्ये गेलाय, आपण ऐकून घ्या.
पुरंदरचे दोन नेते महायुतीमध्ये येत आहेत, नंतर श्रेयवादावरून लढाई होणार नाही असं.
हे बघा, माझ्या तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना किंवा आपण आपल्याला उत्सव आठवतो की नाही मला माहीत नाही, परंतु ज्यावेळेस 2022-23ला या देशामधली स्वच्छ नगरपालिका म्हणून ज्यावेळेस त्या ठिकाणी गावाचा बहुमान झाला त्यावेळेस सासवडमधल्या 1 लाख लोकांनी त्या ठिकाणी जल्लोष केला आणि त्या प्रत्येकाचं क्रेडिट होतं.
जल्लोष.
त्यामुळे संजय जगताप आणि त्यांचा परिवार आहे ना, हा कधी श्रेयवादाच्या लढाईत न पडणारा आहे. त्यामुळे मला वाटतंय त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची फारकत कुणाबरोबर.
मग दुसरा प्रश्न आमचा असा आहे, आपण भाजपात चाललाय, भाजप ही महायुती आहे आणि घटक पक्ष त्याच्यामध्ये आहेत. त्यांचं तुमचं सख्य जुळणार आहे का ह्याच्या पुढच्या काळात?
भांड्याला भांडे लागणार का?
हे बघा, मी एक मगाशी सांगितलं की मी संस्थात्मक आणि संघटनात्मक
नाही, पण संघर्ष होणार नाही ना 100%?
परिवारामध्ये काम करणारा व्यक्ती आहे. त्यामुळे जो भारतीय जनता पक्षाची संघटनात्मक चाकोरी असणार इथून पुढच्या काळामध्ये, त्या चाकोरीमध्ये पक्षाच्या ध्येय धोरणांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी चालणार आहे मी. त्यामुळे मला निश्चितपणे खात्री आहे तिथे माझ्या
हॅलो, संजय जगताप आणि विजय शिवतारे हे राजकीय वैरभाव संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. आता तुम्ही त्याच महायुतीमध्ये जातात भाजपच्या माध्यमातून, तुमच्यातलं मतभेद राहणार की तुम्ही एका शिवडीत काम करता?
तोच भाऊचा प्रश्न होता.
संजय जगतापांचे कधीही कोणाशी राजकीय मतभेद नव्हते, वैचारिक आणि सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांसाठी माझे मतभेद होते. तुम्ही माझी कुठली भाषणं ऐका, कुठलेही विचार ऐका, मी कधीही कोणाबरोबर राजकीय मतभेद केले नाही. माझे वैचारिक आणि सर्वसामान्य माणसांच्या लढ्यासाठी आहेत ते इथून पुढच्या काळात सुद्धा सर्वसामान्य माणसासाठी, सर्वसामान्य गावांच्या विकासासाठी आणि कामासाठी प्रत्येकाबरोबर मतभेद राहतील, परंतु विकास काम जो करेल ना त्याच्या पाठीशी आम्ही सगळे मंडळी आहोत.
भाजपसोबत तुमचे वैचारिक मतभेद होते, तुम्ही आधी यावेळा आणि याआधी अनेक वेळा बोलून दाखवलं. गाजराची गोष्ट तर तुम्हीच सांगितली, गाजर हलवा कशा पद्धतीने भाजप देतं. मग असा काय बदल झाला की भाजप चांगलं वाटायला लागलं तुम्हाला?
आपण जर बघितलं गाजर हलवा हा आदरणीय आमच्या तालुक्यातले एक नेते आहेत, त्यांनी सांगितलेला मला किस्सा होता.
1 रुपयात
तो मी 1 रुपया दाखवा आणि एखाद्या तंबूमध्ये न्यायचं आणि मग गाजर हलवा, हे गाजर हलवा जो उद्देश मी केला होता, आपण जर माझं नीट भाषण ऐकलं ते त्या काळामध्ये असणाऱ्या आदरणीय प्रतिनिधींच्या बद्दल मी बोललो होतो. मी कधीही कुठल्याही पक्षाबद्दल, कुठल्याही व्यक्तीबद्दल, मी व्यक्ती म्हणजे मी पुन्हा एकदा सांगतो की गाजर हलवा का म्हटलं, कारण की दाखवलं जे जातं ना चित्र ते चुकीचं असतं आणि त्याच्याबद्दल बोललेलो मी कधीही. आज माझी कुठली भाषणं काढा, मी कधीही व्यक्तिगत किंवा संस्थात्मक कधी बोलत नाही. मी विचारांच्या बाबतीत किंवा लोकांच्या बाबतीमध्ये बोलतो.
मग ह्या पुढच्या काळात
त्यामुळे गाजर हलवा हे सत्यच आहे,
ऐकून घ्या.
काही मंडळींचे, फक्त ते काही
भाषा बदलली का बोलायची?
भाषा, हे बघा, संजय जगतापांची भाषाही बदलणार नाही, उलटा आता कृती संजय जगतापांची बदलणार आहे. माझ्या परिवारातल्या सगळ्या सदस्यांनी सांगितलंय की आता तलवार घरी ठेवून यायचं नाही, तर ती म्यान करून बरोबर घ्यायची आहे, ती आपल्याला सर्वस्वीपणे विकासाच्यासाठी वापरायची आणि ज्या ठिकाणी अन्याय असेल त्या ठिकाणी ती वापरायची.
विधानसभेला निवडणुकीला शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांचं काम केलं अशी कार्यकर्त्यांची भावना, तुमची देखील तीच आहे?
मला तेच सांगायचं, मगाशी जर आपण माझा संवाद ऐकला असेल तर 1980 पासून पुरंदर तालुक्याची खरं म्हणजे हीच विवंचना आहे. पुरंदर तालुक्यामध्ये आदरणीय खैरे साहेबांच्या पासून सातत्याने या तालुक्यामध्ये विकासाच्या विचारांना डावलण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी झालं. हे डावलत असताना आघाडीचं राजकारण हेच नेहमी कारणीभूत ठरलंय आणि ह्या वैचारिक राजकारणामध्ये मला वाटतं की पुरंदर तालुक्याचे विचार आज जर बघितलं, पुरंदरला सह्याद्रीचा ब्रेकर म्हणून ओळखलं जातं. Purandar is the breaker of Sahyadri. Sahyadri पर्वताला मधोमध गुजरातपासून केरळपर्यंत मध्ये ब्रेक करण्याचं काम आणि त्या ब्रेकवरती बाणाच्या टोकावरती मल्हार मार्तंड विराजमान आहे आणि म्हणून मल्हार मार्तंडाला महत्त्व आहे. आणि तशा प्रकारचं ब्रेकचं काम नेहमी पुरंदरच्या भूमीने केलं. या देशामध्ये संप्रदायाची चळवळ ज्ञानेश्वर माऊलींनी, सोपान काकांनी केली, त्याची सुरुवात 1240 मध्ये 39 मध्ये झाली, तीही पुरंदर तालुक्यापासून झाली. आपण जर बघितलं त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची पहिली लढाई इथं झाली. असो इतिहास सगळा मी जर सांगितलं तर पुरंदरच्या मातीमधनं जे बंड उठतं ते देशभर पोचतं आणि आज ऑलरेडी देशभर भारतीय जनता पक्ष आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं देशभर नव्हे जगभर त्या ठिकाणी वातावरण आहे. आणि निश्चितपणे पुरंदरची माती ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाबरोबर नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाबरोबर आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाबरोबर रवींद्रदादांच्या बरोबर ज्यावेळेस आहे त्यावेळेस निश्चितपणे आणखी फुलारी त्याला यायला निश्चितपणे
2024च्या विधानसभेच्या
ह्याच्या पुढच्या काळात भारतीय जनता पक्षाप्रमाणे आपण पवारांच्या विरोधी ठोस भूमिका घेऊन उतरणार का?
2024 त्याला जोडून दुसरा प्रश्न विचारतो. 2024च्या तुमच्या पराभवामध्ये राष्ट्रवादीचा वाटा आहे का? शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा वाटा आहे असं तुम्हाला वाटतं का?
2024च्या पराभवामध्ये माझी आणि माझ्या सर्व परिवारातील सदस्यांची एक भावना आहे की आघाडीचा खूप मोठा वाटा ह्या संपूर्ण माझ्या पराभवामध्ये म्हणण्यापेक्षा माझ्या प्रतिनिधित्वामध्ये त्या ठिकाणी आहे.
मग मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर काय आता? याच्या पुढच्या काळात पवारांनी या तालुक्यात अन्याय केलाय.
याच्या पुढच्या काळामध्ये पुरंदर हवेलीमधल्या कुठल्याही प्रकल्पाला जर कोणी विरोध केला, कोणी अन्याय केला तर त्याच्या विरुद्ध सगळ्यात पहिल्यांदा संजय जगताप तुम्हाला उभा राहिलेला दिसेल. तिथे कोणाचीही हायगय त्या ठिकाणी केली जाणार नाही.
2024ला तुम्ही लोकसभेला प्रामाणिक काम केलं, मात्र विधानसभेला तुमचं प्रामाणिक काम झालं नाही, त्याच्यामुळे तुम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं. 2029ला तुम्ही याचा वचपा काढणार.
हे बघा, मी आपल्याला सांगितलं की मी एका कुटुंबामध्ये, भारतीय जनता पक्षाच्या कुटुंबामध्ये चाललेलो आहे, जिथे त्या परिवाराच्या सर्व विचारधारांशी मी त्या ठिकाणी एकत्रित होत आहे. ती विचारधारा घेत असताना आपण जर ऐकलं, आदरणीय परवाच्या दिवशी खूप छान आणि सुंदर अशा प्रकारची मांडणी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केली की समाजात सामाजिक समरसता हे ध्येय भारतीय जनता पक्षाचं त्या ठिकाणी आहे. आणि समरसता म्हणजे काय, तर H2O. H2O म्हणजे काय, तर पाणी. आज पुरंदरकरांना किंवा आम्हाला प्रत्येकाला विकासासाठी जे लागतं ते पाणी आहे. आणि समरसता आणि समतेमध्ये जो फरक आहे, H2 म्हणजे हायड्रोजन हा ज्वलंत आहे आणि O म्हणजे ऑक्सिजन हा त्या ज्वाळेला अजून भडकवणार आहे. परंतु ज्यावेळेस H2O येतो त्यावेळेस तिथे आगच लागत नाही आणि तिथे फक्त विकासाची दिशा त्या ठिकाणी जोडली जाते. आणि म्हणून समरसता असणाऱ्या विचारधारेमध्ये की जिथे सर्व परिवारांना, सर्व जाती धर्माला, जे जे जाती धर्म त्यांची उपासना पद्धती वेगळी असेल, मुस्लिम धर्म असेल, ख्रिश्चन धर्म असेल, इतर धर्म असेल, त्या सगळ्यांची जरी उपासनेची पद्धत वेगळी असली तरी ह्या सर्वांना समरसतेने एका परिवारामध्ये, एका साखळीमध्ये जोडण्याचं काम जर आज कोण करत असेल तर ते मला वाटतंय की भारतीय जनता पक्ष आणि त्याची विचारधारा फडणवीस साहेब यांची विचारधारा त्या ठिकाणी मांडते. आणि म्हणून मी त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये जायचा विचार त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि आज त्याच ध्येय धोरणातून मी तिकडे चाललो.
सर, गुंजवणी प्रकल्प आता सुरू आहे सध्यास्थितीत, परंतु काही दिवसांपूर्वी संग्राम थोपटे जे की काँग्रेसमध्ये होते त्यांचा देखील विरोध होता, आज ते भाजपवासी झालेले. तुम्ही आता हा प्रकल्प मार्गी लागण्यासाठी कित्येक काळ जाईल असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतंय की येणाऱ्या लवकरच काळामध्ये गुंजवणीच्या प्रकल्पाची काही कामं सुरू झाली आहेत, त्याच्यामध्ये काही दुरुस्त्या आम्ही सुचवल्या होत्या मागच्या काळामध्ये, त्या दुरुस्त्या त्या ठिकाणी होतील. परिंच्यापासून वाल्हे खोऱ्यामध्ये जी अडचण होती तीही अडचण आता गुंजवणीच्या बाबतीमध्ये नव्याने नीरा गुंजवणीचं जे ओव्हरफ्लो होणारं 15 TMC पाणी वीर धरणातून पडतंय, त्याऐवजी त्या उगमाच्या पासून पुढे त्या ठिकाणी जे पाणी उचलून सोमर्डीचा जो आम्ही सातत्याने पोटपुरावा करतो त्याच्यामध्ये टाकून मला वाटते ते कऱ्हेचं खोरं हे परिपूर्णपणे समृद्ध झालेलं आपल्याला दिसणार आहे. आणि त्यामुळे मला खात्री आहे ज्या गुंजवणीचं राजकारण गेली 20 वर्ष होतंय ते सातत्याने त्या राजकारणाला पूर्ण विराम देऊन विकासाचं राजकारण होणार आहे. दुसरी एक आनंदाची गोष्ट मला सांगायची आहे, उद्याच्या 6 महिन्यामध्ये स्किल डेव्हलपमेंटची पुरंदरकरांची अनेक वर्षाची इच्छा असणारं हायर एज्युकेशन, ज्याच्यामध्ये इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, इतर सगळ्या फॅकल्टीज असतील, स्किल डेव्हलपमेंट असेल, याची पुरंदर तालुक्याची स्वतःची पुरंदर युनिव्हर्सिटीसुद्धा आपल्याला सगळ्यांना उभी राहिलेली दिसेल आणि येणाऱ्या 2026मध्ये त्याची सुरुवात झालेली माझ्या सर्व तरुण सहकाऱ्यांना दिसेल. त्यामुळे माझ्या मुलांना हायर एज्युकेशनसाठी इथून पुढच्या काळामध्ये पुरंदरची मुलं माझी ही अनेक वेगवेगळ्या संस्थांमध्ये शिकून जगभर पसरलेली आहेत, परंतु येणाऱ्या काळामध्ये पुरंदरच्या मातीमध्ये ते शिक्षण त्यांना मिळेल. ह्याही गोष्टी त्या ठिकाणी आम्ही अंतर्भूत या माध्यमातून करतो.
काँग्रेसचे सर्वच पदाधिकारी नेते हे भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. येणाऱ्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातून काँग्रेस नामशेष होईल का, काय वाटतंय तुम्हाला?
ज्या पक्षाचं 9 वर्ष मी जिल्ह्याचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे त्याच्याबद्दल बोलणं मी खरं म्हणजे योग्य नाही आहे, परंतु मी एकच गोष्ट याच्यामध्ये करू शकेल, संघटनात्मक बाबतींमध्ये आणि विकासाची दिशा घेऊन पारदर्शकपणे बैठकींच्या स्वरूपामध्ये संवाद, आज माझ्या कार्यक्रमात तुम्ही हे बघितलं असेल संवाद, हा संवाद जोपर्यंत परिवारामध्ये असतो ना तोपर्यंत परिवार आणि कुटुंब एकत्र असतं आणि ज्यावेळेस कुटुंब एकत्र आहे त्यावेळेस त्या कुटुंबाला महत्त्व आहे. परंतु आज जर कुटुंबामध्ये संवादच नसेल तर ते कुटुंब विस्कडलं जातं आणि तशा प्रकारची अवस्था इतर सर्वच पक्षांची झालेली आहे. आणि खऱ्या अर्थाने संस्थात्मक काम की जिथे प्रत्येकाला संधी मिळते, इथे व्यक्ती स्वरूप हा पक्ष नाहीये, हा संघटनात्मक पक्ष आहे. इथे संजय जगताप गेला म्हणून उद्याच्या 29ला संजय जगतापच आमदार असेल किंवा तिकीट असेल असं नाही. संजय जगताप जर घरी झोपला 4.5 वर्ष तर त्याला तिकीट मिळणार नाही. जो काम करणार आहे, जो समाज माणसामध्ये जाणार आहे, त्या प्रत्येकाला ज्या ठिकाणी संस्थात्मक संधी मिळते अशा परिवाराची निवड मी त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे इतर परिवारांच्याबद्दल आज मी बोलणं योग्य नाहीये, परंतु मी निश्चितपणे सांगतो इतर अनेक परिवारांच्यामध्ये संवाद राहिला नाही, म्हणून विसंवादामुळे आज तुम्ही बघितलं असेल की छोटी छोटी कुटुंब व्हायला लागली. आता आत्याची काकाची नाती पण संपायला लागली.